रेडिओवर फार चांगलं सांगितलं. म्हटलं आम्हाला ते सांगणं भाग होतं, आमची संघटना शक्ती वाढली पाहिजे आणि सरकारलाही कळलं पाहिजे. कुठेतरी आपण आपले प्रश्न मांडून, फक्त प्रश्नच मांडायचे नसतात, आपण काय केलं आहे हे देखील ऐकणाऱ्याला कळलं पाहिजे मित्र. आणि त्या दृष्टीनं आज वर्तमानपत्र आपण जर उघडली असती सकाळी तर फोटो बातम्या फार चांगल्या तऱ्हेने दिल्या गेल्या आहेत. मुलाखत झाली, मला लोकमतवाल्याने बोलावून घेतलं, कोपऱ्याला बसवलं, सर बोला. त्यांनी काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाने उत्तरं दिली आणि सविस्तरपणे ती माझी मुलाखत लोकमतमध्ये दिली आलेली आहे. सांगायचं तात्पर्य एकच की आम्ही खूप झटलो आणि त्याला आप-, आपले शब्द जे आहेत, गौरव उद्गार काढले आपण, शाबासकी दिली, प्रत्येकाच्या मनामध्ये आहे कार्यक्रम चांगला झाला आणि हेच तर आम्हाला हवं होतं, हेच तर यशाचं फळ होतं, हीच तर आमची यशाची गुरुकिल्ली होती. किती किती जण आले, कोणालाच असं वाटलं नसेल असं काय कार्यक्रम झाला, कुठेतरी उणीव आहे, कुठेतरी कमी पडलो, असं कधीही झालं नाही, कुठेही नाही असं माझ्या लक्षात आलं. कदाचित काही लोकांच्या दृष्टीने एखाद दुसरा कोणी निघेलही, त्याचा सत्कार इथे झाला नसेल किंवा त्याचं नाव घेतलं गेलं नसेल, त्याबद्दल मी क्षमा मागतो. परंतु प्रत्येकाने म्हणजे येणारा डेलिगेट जो आहे, जो प्रतिनिधी आहे, त्याच्या दृष्टीने देखील मला आत्मीयता आहे, आनंद वाटला. आपल्या साऱ्यांचे देखील मी आभार मानतो आणि चौथ्या पाचव्या पायरीवर चढून मी सांगतो सगळ्यांना हात जोडून धन्यवाद.
गेले दोन दिवस ज्या ध्वजाखाली आपलं काम चाललेलं होतं त्या ध्वजाचं आता या ठिकाणी ध्वजावतरण होत आहे. आपण सर्वांनी शांततेने जागेवर उभं राहायचं. सर्व मंडळी, त्याच्यानंतर आता दादासाहेब भदाणे, सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ध्वजावतरण या ठिकाणी केलं जात आहे.
हा ध्वज पुढील वर्षी जे कोणी अधिवेशन घेतील त्यांच्याकडे तो सुपूर्द करण्यात येतो, अशी ही पद्धत असते. तर आता हे ध्वजावतरण संपन्न झालेले आहे. पाहुण्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या जागेवर यायचं आहे. आधी पसायदान होणार आहे, त्याच्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि आजच्या या अधिवेशनाची पूर्ण सांगता होणार आहे. पसायदान होताना आपण खाली बसायचंय आणि ज्या वेळेला राष्ट्रगीत करतो, आता विश्वात्मके देवे, माझ्या बरोबर आपण म्हणा, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूरे पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो, सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला. राष्ट्रगीतासाठी उभे राहा पटकन. शेवटी भारत माता की जय म्हणायचंय.
सुर जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की. ज्येष्ठ शक्तीचा, ज्येष्ठ शक्तीचा, ज्येष्ठ नारीचा, ज्येष्ठ नारी शक्तीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बोलवा बोलवा ताईला. तुम्ही या पुढे या. वा पुढे वा. येऊ द्या पुढे पहिला. या इथे या. तुम्ही मागे या पुढे या. ते साहेबाजवळ या तुम्ही. या ना पुढे. तुम्ही पुढे साहेबाजवळ पाठवलं या. तुम्ही त्यांचा हात सोडू नका. चला.